आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
जातच नसते घरात आणि काही बघत नसते. चटकन नाही सासू नाही तर तसं बसा. मला काही घेणं नाही देणं नाही. लय नाटकं केली त्यांनी, लय ऐकून घेतलं त्यांचं, तर नसते ऐक. आले डोकं खायला दुसऱ्या माणसाचं.
भया का गं इकडे बसली हातपाय हलवीत अंधार पाडा तरी? मी वाट बघत आहे घरी.
कुठं अंधार पडलाय अजून? अजून नाही पडला, टाईम आहे अंधार पडायला.
आता दिवस तर मावाळाय,
मग मावाने जाईन, मग काय काम आहे म्हणता?
पण इकडं का थांबली घरी यायचं तर?
कुठं बाई तुमच्या घरात शिरलं मग हाणलं मला घरात घालून, मग काय करायचं?
म्हणजे काय कोणी मोगलाय माजली काय? कोण हाणीन तुला आणि मारीन?
मग आता मोगलच माझा लागली, लोक धावधावचे येतात आता माणसाच्या अंगावर, हाणायच सुटलीत.
म्हणजे तुझी जाव आलती काय तुझ्या हाणाय धाव? हा कमून कशाहून?
मी नाही सांगत माझ्या तोंडाने, तुम्हीच बघा.
अगं पण झालं तर काय नेमकं तिला?
तिला मी बोलवलं होतं घास कापायला, नव्हतं ना बोलावलं.
हा
मग काय करायचं होते, माझ्या मागून यायची, माझ्या मरणाचे भांडणं केले तिने घासाच्या वावरात.
पण तुला नाही का निमत करा घेत?
आणि गेलेली गेली धाव धाव येते माझ्या अंगावर. मग काय हाणायचं होतं काय तिला मला? हा
बरं झालं बाया काम सांगितलं म्हणून वाढवा करून ठेवलं. घास कापायचा म्हणून.
म्हणजे हे काय नाटकं हिचे?
पण तुला नाही का निमतपणा आला?
म्हणजे तिला इतके दिवस सगळं शिकवलं, समजावलं, हे केलं, म्हणलं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आता मग येईन तिला, मग येईन तिला, म्हणून ही मला ही दाखवते का? तिला शिकवलेलं उपर फिरते का माझे?
पण तू समजू काय थुरले थारले तो ऐकून घ्यावा, कशाला तिच्या नादी लागायचं?
अहो कवर तुमचं थोरली झाली, किती वर्ष झाली तिच्या लग्नाला? 5 वर्ष झाले तरी तुमचं तीच चाललंय. थोरली झाली तिला समजून घे. तुमची भाषा म्हणून तुम्हाला वाटत असं कळवळ, मला नाही वाटायची.
मग आता काय करायचं नेमकं?
तुम्हाला वाटत असले तुम्ही करा, तिचं काय करायचं मी नाही करू शकत. बस आता मला नाही सांगायचं काय, मी नाही ऐकून घ्यायला मोकळी कोणाचं.
पण नेमकं करायचं काय आता?
तुम्हीच बघा काय करायचं, मी नाही सांगत काय करायचं.
अगं नका शिमगा खेळू, नका झुंजू, बास करा.
मग ती आम्हाला हाणायला धावतो ती जमत तुम्हाला.
अगं पण तुला कळालं नाही का कस काय म्हणून का म्हणाले हानवा धावून काहीतरी म्हणली बोलली असेल तो तवा तशी कशी येईल?
मग तुमचं तिचे मीच म्हणते बोलते तिला, मी सगळं करते, ती काहीच करीत नाही, आहे का नाही?
ती येड आहे, त्याच्या कुठं नादी लागायचं?
चांगले येडे येडे होऊन पेढे खाते ती, आहे का नाही?
जाऊन दे मरू दे, हुडबुद्ध आहे.
येडे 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 तुमची भाषा आहे ना, म्हणून तुम्ही तिच्यावर पांघरून घालणार आहेत. मला आहे ना माहिती चांगलं, तुम्हाला तिचंच खरं वाटणार.
काय करावं बाया हे नुसतं.
मी किती जीव तोडून सांगितलं तरी तुम्हाला कधीच खरं वाटणार नाही. तिने एक शब्द जरी म्हणलं ना तरी तुम्हाला तिचंच खरं वाटणार, कारण तुमचं एक रक्त एक आहे ना.
अजून काय राहिलं असं घे उरकून.
मी किती केलं तरी लोकांची आहे.
तू का आता आलाय ना ते बघ बाबा, इथं रुसून बसली, इथं रुसून बसली आणि म्हणती ती दाव ती हाणायला.
काय आलं रे?
हा आणि तुमची बाशी आणि तुम्ही तिचा लाड केलाय. आता मी म्हणलं वय दोघी जणी वावरात जाऊन बसा झुंजत.
अरे पण तिला जरा समजून सांग ना त्या बारकीला, हिला बोलायची काय गरज होती?
अरे बोलाय नव्हतं सांगितलं, घास कापा येत नाही तर म्हणलं नुसतं तू वर जाण ती कापीन घास, मला माहिती का तिकडे तुझी माझी करते म्हणून. पाटील डोळे येतं का तिकडं काय केलं आणि काय नाही.
काय यांना अक्कलच नाही का हिला? हिला बी ती काय पण आहे द्यायचं सोडून, तर हिचं बी लय म्हणले मला वाटूनच पाहिजे. त्यांच्या बापच्याला मी वाटून दिलं, देत नाही का आता?
आणि ही बी लागली का लगेच तिच्यावाने ऐकून येड्यावाने करायला व्हायला वाटून पाहिजे. काय द्यायचं वाटून तुम्हाला? काय आणलंय तुम्ही तुमच्या बापाच्या घरून?
काय तुम्हाला देता आलं तर द्या, नाही तर देऊ नका.
हा
मग माझ्या काय नाही भेटणार,
नाही भेटायचं तर मग मी राहते माई,
हा, काय नाही, हाय तसं
नाही भेटणार.
मी हाय घरी,
खायचं व्यवस्थित, का जेवढं करायचं तेवढं करायचं.
हा करा न खा.
मला नाही तिच्यात राहायचं.
तिच्यात नको राहू तू, तू आपलं तू तू कर, तिचं ती वायली करेन. काय नाही ती खाई नाही तर मरण तपली ते.
ती जिमीन जिमला नाही फिमला नाही
हा
आणि नका देऊ काही, तिचं तिला म्हणा वेगळं वेगळं करून खा, मी करून घालायला
काय नसतं भेटत. हा
हा, खाईन ती करून,
मोकळी नाही तिला.
तुम्हाला पद्धतीने पटन तसं करा.
तिला सांगू.
पण हा पण मी सांगाय मोकळी नाही, म्हणजे परत म्हणा आत्यानी सांगितलं म्हणून मी खाल्लं.
तुम्ही सांगायचं, मी नाही सांगणार तिला.
ती काय बारकी काय थोडी नाही, ती बी लई कोला घोड्याचा आहे.
मी तोंडावर नाही दूध बघणार. मला ती मला हाणायला धावून आली ना, मला काही घेणं नाही तिचं.
मग ठेसायची ना तो, हाणाला धावून आली, हाणाला धावून आली, मग काय ती वाघीण हो लागून गेली काय?
हा तुझ्या कशाला अगं डोकं खाते, काय करते?
त्यांना वायली फिलीचा काय विषय नाही. त्या राणीला जमलं तर तिला स्वयंपाक वेगळा करायला लाव, गुबडला काहीच काम करत नाही, काय नाही.
वेगळं नाही, तिचं तिने वेगळं करून खायचं, मी मला वेगळं करून खायचं.
हा मग तिचं ती करीन, तिचं ती करीन.
कोण नाही मोकळं तिला करून घालायला.
आम्हाला तर घालता ना कोणतरी, का आम्ही उपाय आम्ही हाताने करायचं?
हा तुम्हाला घालू
हा
तिचं ती करीन म्हणल्या तिने नाही राजा राणी जेवायची आणि तवली धुवून ठेवायची, मरा म्हणा उपास असत. त्यांचा कोण विचार करायचं?
ही घालीन ना, ही आहे ना.
हा
मग तुम्ही खायचं महिनाभर तिच्यात आणि महिनाभर माझ्या.
द्या.
ए बाई नको हेवा देवा करू. आणि चला, केलंय का कालून तिने राणीने काही भाकरी घालून केलंय का?
औ केलंय का तिने काही?
आता कशाचं काय केलंय बाबा? ही वावरात जाऊन जात त्या तिकडून आल्या, ही इकडं बसली रुसून आणि ते तिकडं. कशाचं काय केलंय मड? एवढ्या चपाळ येतं का त्या करणारनी?
चहा तर करून पाहिजे असेल ना सासूला.
बरं तिचे शिकिले बापाने.
चला उरका, नका तंडत बसू.
आता आम्हाला माहिती काय शिकवलंय काय नाही.
उठ चल. चल बरं, जाऊन दे, नको झुंजू बाया, चल उठ. औ चल बरं.
नको, मी माझ्या चूल पेटून चहा करीन.
हा कशी कर पण चल.
तिच्या गॅसवर नको, मला नाही पाहिजे तिच्या गॅसवरचा चहा.
आत्या
तो का आली?
खरा चहा ठेवलाय.
ठेवला का तो चहा ठेवलाय, चल.
जा प्या, मला नको, मी माझ्या चुलीवर उकळून पिईन.
अगं
माझा कडू लागन आत्या.
कशाला का तू तंडली वावरात जाऊन?
कोण तणलाय? कोण तणलाय?
मग तू तंडली तिच्या संग.
मला हाणलाय दोनदा.
काय लाज तुला हाणलं वय मी? किती खोटं बोलशील अगं तू तरी.
हा मग सबूत असताना दाखवला असता.
मग सीसीटीव्ही बसून घ्यायचं ना घासाच्या वावरात तो.
हा घरच्या वावरात घेते बसून, इकडं कांद्यात घेते बसून, तिकडं ज्वारीत घेते बसून.
राणे लय बाडबाड करू नको.
हा एवढा माझा नवरा आमदार पडलाय लगे सांगायला.
अगं आमदार असो नाही त्याचा आमदार असो, पण नवरा आहे ना, त्याला बी हाय का नाही उली तिली काय मर्यादा बिर्यादा?
हा
कवर तुमची ही शायनी
मग दोन फटके मारले त्यांनी मला. मग काय मी नुसतं धावून गेले म्हणून.
का म्हणून? मग तुला काय गरज होती? ती मोठी होती, तिच्या धावून जायची काय गरज होती तुला?
धावून गेलेच नव्हते मी, सांगत होते त्यांना.
बघा आता तिच्या तोंडानेच म्हणली धावून गेले, आता म्हणते मी धावून गेलेच नाही. किती नाही होऊन पडत ती तरी.
हा हा मी धावून गेलेच नव्हते. मी नुसत्याची त्यांच्या जवळ गेले की लगेच त्या म्हणल्या धावून आली, मग दोन फटके दिले त्यांनी मला.
तुलाच दिले ना, तो नाही हाणलं त्यांना मग?
हा मी काय लहान मोठे आहेत काय माझ्यापेक्षा?
सुजले असेल तिचे, बघा आम्ही हाणलेलं सुजलं असेल.
हा
बरं नका झुंजू बाया, चला. कोणा कोणाच्या पाया पडावं ग तुमच्या? काय मग काय एवढं कर, मग काय अड्यावानी करीता तुम्ही?
आमच्या कायला पाया पडत, आम्ही काय देव बिव आहेत का काय आमच्या पाया पडायला? मला तिच्या गॅसवरचं खायचं नाही, मी माझी चूल पेटून चहा करीन, भाकर करीन माझ्या नवऱ्याला आणि मला.
आत्या राहू द्या, चला आपल्या पुरतं करू. तुम्हाला खायची का माझ्या हातचं? का तुम्हाला मी नाही खायची? नसन खायची तसं सांगा, मी माझ्या एकटी पुरती एक भाकर टाकते आणि खाते.
तिला म्हणा पीठ देऊन आण आणि भाकर करून खा, मी दळायला पिठाची नाही करायची.
काय आता मला कळा ना, तुझ्यासारखं बोलू का तिच्यासारखं बोलू? तुम्ही दोघी बी मला नुसतं येडं केलं,
तुम्हाला जी जसं पटन ना तसं बोला, मी नाही म्हणत माझ्याकडूनच बोला.
फार येड्यावानी केलं बाया, माझं डोकं आउट केलं तुम्ही दोघींनी. सोसानाच काय
मीच दळण केलं तर सांगे मी खायची नाही.
तिचा गॅस असला ना, तिचा गॅस आहे ना, तिला म्हणा तुझ्या गॅस तुला काय करायची ना ती कर, मग त्या गॅसवर हात सुद्धा लावणार नाही मी. माझ्या दळलेल्या पिठाची भाकर करून खायची नाही तिने, आणि मी माझ्या नवऱ्याने आणलेल्या किराण्याचं काही घ्यायचं नाही. ते म्हणतो गावात जाऊन किराणा आण आणि तुला काय करायचं ती कर.
मी निमानिम काम करते.
हा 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 निमानिम काय तू उच करते निमानिम.
हा
तसंच अगं तसंच वाकडं थोबाड होईल, वाकडं नाही दाखावा.
तुला खायचं आणि झोपायचं सोडून काही माहिती आहे का?
आणि मग तुम्ही आत्या माझ्याकडून बोलायचं का त्यांच्याकडून बोलत आता? मला पीठ नाही काय नाही, मग मी काय आता म्हणलं असतं लय घाण तोंडात येतं माझ्या, काय खाऊ मी?
म्हणली ती मग काय खाल्लं काय तो लगेच बाजूला दुसरं?
हा खाल्लंय काय
का तिने घेतलं तुझ्या हातातलं ओढून?
मग सांगायचं त्यांना.
मोठ्यात ना जणू आख्या मोठ्या तुमची लाडकी सून आहे ना त्याच्यामुळं.
तू आहे का ती?
कोण आहे मला काय माहिती.
ती म्हणेन तू लाडकी, तू म्हण ती लाडकी आहे. तुमचा लाड केल्यामुळे तुम्ही डोक्यावर बसल्या दोघी बी.
आलं माझ्यावरच.
हा.
येऊन जाऊन भादाडी दिसती तुम्हाला.
हा मग ए उठ बाया चल, नको तोंड वाजू, पार लागला अंधार पडाय, चल.
मला नाही तिच्या गॅसवरचं काय खायचं.
काय बाय अक्कल बंद केली बाय तुम्ही, अगं नका माझा रगत बात करू.
ती बॅरिस्टर तिच्या बापाने दिलेला गॅस, मला कशाला तिच्या गॅसवरचा चहा नको आणि पाणी नको.
बरं आपलं तीन दगडा चूल मांडू बाया, पण चल नकोच जाईल.
काय गरज आहे मांडायची? ऑलरेडी पहिली मांडलेलीच मी, मला काय गरज आहे मांडायची?
हा मग चल.
मला झोप आली, मी खाणार पिणार आणि झोपणार. माझ्यापुरती एक भाकर आहे, मी सकाळी केलेल्या भाकरी मी चटणी खाई.
चटणी बी मीच केलेली, मीच कुठून आणलेली.
ऐका ऐका येत असेल तर बघा, मी चटणी खाईन आणि झोपन.
मी बी तुम्हाला सांगते, चटणी मी आणलेली करून. मग बघा तुम्हाला लाज वाटते का खायला दुसऱ्याच्या हातचं आयत?
मला वाटती, मला मला लाज वाटत नाही, मला काय वाटत
म्हणजे घालून पाडून तो तू माझ्यावर बोलायचं, तिने तिकडून इकडून बोलायचं, म्हणजे मी तुमच्या लाताचा चेंडूच ना.
मला नाही काय वाटत, मला लाज फीज वाटत नाही.
हा
तशी पण सोडलेलीच म्हणल्यावर कसं काय वाटत?
हा हा तिने इशीलाच बांधलेली, ती मोकळीच आहे, तिला काय गरज आहे.
हा, कस त्याला असावं लागती,
स्वतःच्या घरातलं खायला काय लाजायचं?
त्याला असावं लागती मग वाटती. लाईच तर कुठून वाटन?
हा, यांना लय लाज, ह्यांच्या अख्ख्या गावाची लाज ह्यांच्याकडेच.
अगं फार आवड झालं बाया माझं, आता काय करावं अगं.
मग डोकं बांधून बसा, झालंय आउट तर.
हा
जीव नका आजचे दिवस, डोकं बरोबर राहत.
हा बघ, आणि तू गिळण पसर.
मी पसरण काही करीन, तुम्हाला काय करायचंय?
आता असं तुमचा ह्यो हिळसांडीचा ह्यो राडा, आपल्या जीवाला कशी भूक लागायची आणि कशी खायची आणि कशी गिळायची तेव्हा खाऊ नका. तर सांगायच्या आधी अगे गिळणारच नाही तर तू कशाला सांगते खाऊ नका.
मग माझं मला वाईली द्या, मी माझ्या सुखाने जगन आणि खाई.
घ्या की आत्या, व्हायलाच मागायचंय तर तिकडं खोली आहे की पत्र्याची,
आणि मला नसलं द्यायचं तर
पण नका देऊ, माझं मी करून खाईन. तसं बी माझा गॅस आहे आणि भरून आणायला तर माझाच नवरा पैसा देतोय.
हा.
पत्र्याची खोली म्हणजे काय बंगला काय तो बांधला काय? तो काय बऱ्याचशा खांद्या जाऊन बांधला काय बंगला?
मग तुम्ही बांधलाय काय?
हा, तू बांधलाय का?
तुम्ही बांधलाय? तुम्ही बांधलाय का?
तू बांधलाय का?
तुम्ही बांधलाय का?
मी नाही बांधला, माझ्या सासू सासऱ्याने बांधलाय.
हा, मग माझ्या सासू सासऱ्यांनीच बांधलाय.
तू बांधलाय का मग? मग तू काय म्हणली पत्र्याच्या, तू कोण सांगणार मला पत्र्याच्या खोलीत राहा म्हणून?
राणे लय वाच वाच
मग राहायचं
हा,
करू नको, नाही तर तिथे येऊ का?
राहायचं.
तू कोण सांगणार मला पत्र्याच्या खोलीत राहा म्हणून?
हा, तुम्ही तिकडेच बसा, नका दुसऱ्या बायांच्या मध्ये लुडबाड लोडबाड करू.
तिथं आल्यावर लय रिटीन आता.
हा, स्वतःच्या बायकोला दापात धरायचं आणि मग दुसऱ्याला बोलायचं.
आहे त्यांना दोघींना घेऊन ये बरं इकडं.
ए उठ गं चल, उठ चल, उठ उठ, चल उठ, नको तू वाजू, चल.
मला नाही यायचं, जा तुम्ही, मी पडन खाली, मला नका ढकलू. मला नाही यायचं,
अगं मग कवर बसते आता इथं, चल बाया चल, टाइम झाला.
राहू दे ना, पण तुम्हाला काय मच्छर चावतात होय जावा?
ए
मला नाही यायचं. तुम्ही तुमचं जा, तुमची सून आणि
मच्छर चावतात तुम्हाला?
तू हो मोर, नको पंचायती करू लाग चालाय.
तुमची भाषी.
उठ चल
मी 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 काय नसते करीत, मला इथं खायचं नाही तिच्या हात.
चल.
नका करू, माझ्या काय बापात जाणार आहे. मी एक भाकर टाकेन आणि खाईन, जसं खायचंय तसं. यांचा उद्या असाच जाळ.
राणी, अगं आणते का नाही चिया? तुम्ही पिया नाही तर नका पिऊ, मला आण चिया.
कसला चहा?
कसला चिया? चिया कसला असतो?
बघा आता ही चहा मी केला बी, पिले बी.
मला आणखी मग निदान अर्धा कप तरी आण.
संपला म्हणा, कुठून आणू चहा आता? बघा ती तारा.
म्हणजे असं कसं केलं तू? तेवढा हांडाभर पिली काय संपला बघूल भर चिया केलेली एकटीच.
कप भर केलता आणि किती केलता चहा?
तू का म्हण तसं केलं खोट्यावाने? निदान म्हातारीच्या मड्यावर तरी करायचं ना काय?
खोटवानी काय?
तू आणलं होता का?
मग 2 कप केलता ना मी, 2 कप केलता.
मग तेवढा पिली तूच.
पण तुम्हाला नाही नव्हतं यायचं. मोठ्या सुनाला लय आता म्हणलं असतं, पण जाऊ द्या, लय पागोळपणा आलता तुम्हाला, तिला बोललं नाही तर.
अगं पण पहिलं सामान होतं काय तुझ्या बापाच्या घरून होतं आलं? निदान करून तरी मोर मांडायचा ना निदान. लय का बरं हा
मग करून प्या, करून प्या. तुम्हाला प्या प्या वाटत असेल तर करून प्या ना. हात नाही तर काय तुम्हाला?
अर्धा कप म्हणलं चिया दि तर आपल्या तीच 2 कप पिली आणि म्हणते करून प्या.
हा, अर्धा कप चहा आधी.
आणि सुना कशाला येतं करून प्या?
हा, मग आहे ना लाडकी सून मोठी, सांगायचं एक कप चहा करून आण बाई, आणीन लगेच पटकन.
तुम्ही कशाला येतं? आणि तू तू देवाऱ्या बसशील. तुझा नाही लाड केला, तिचाच लाड केलाय.
मग काय, जा म्हणे ता पैसे, जा म्हणे ता गावात.
अगं काय साजला सुज नकटीला जुब.
हा, नक्कीला झोपायचंय.
हा पटन तसंच करावा. एकटीला कसा गिळ लागन कसं डोसलं.
कसं गेला म्हणजे इथं मला
हा दिराला नाही, जावाला नाही, सासूच्या मड्यावर सुद्धा मांडायचा अर्धा कप तर तिने डोसलं 2 कप म्हणती. मी तर म्हणते कसा गिळा बाकी.
जावाला खायचं नाही माझ्या हातचं.
पण सासूच्या तरी मांडायचं ना मड्यावर मग.
तसा म्हणलं जावाला खायचं नाही माझ्या हातचं, सासूला कसं गिळण? त्यामुळे नाही केला तुमच्या वाट्याचं. केलता पण मीच पेली.
हाड कुत्रं बी गप बसत नाही, सारखं भुकत, त्याचं तोंडाचं बंद नसतं.
नाही बरं मग तसं असतंच.
हा, जी कुत्री असतात ना तीच भोकत येत सारखे.
कुत्र्याच्या शेपटावर पाय दे, कुत्र्याच्या शेपटावर पाय द्यायचं आणि त्याला बोकायला लावायचं, असे तुम्हाला सवस लागलेले नाही तरी.
हा,
काय कमी पडत काय नाही या कुत्र्याला एक.
सगळंच कमी पडत.
हा ना.
बघा तुमची सून मला कुत्री म्हणती.
तुझं नाव घेतलं का तिने?
माझं नाव घेतलं का? कळत नाही काय?
हा तुमची सुन तुझी नाही काय जाऊ?
समजने वालों को इशारा काफी होता है.
अगो बाय बाई, लय शायनिंग येते थोडा.
हा, येतीच मला शायनिंग. तुमच्या मोठ्या सुनाला अजिबात येत नाही.
आता तो लाडका आहे ना, लाडका पदा व्हायला मागतोय दादा.
जसं होईन तसं. हा.